नमस्कार, कुक विथ निशूमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण चुलीवरचं झणझणीत असं chicken बनवणार आहोत. इथे मी 3 किलो चिकनसाठी लागणारं तुम्हाला साहित्य अगदी सविस्तर सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघा आणि माझ्या परीने जेवढ्या शक्य होतील तितक्या टिप्स देखील मी देण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करत जा. तसेच तुमचे जर काही सजेशन्स असतील ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. तसेच अजूनही जर का तुम्ही Cook With Nishu या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा कधी रेसिपी अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी तुम्हाला रेसिपीची नोटिफिकेशन मिळतील. कोणत्याही यूट्यूबरला, मग तो लहान असो किंवा मोठा असो, त्याला जर का सपोर्ट मिळत असेल तर त्याला देखील काम करायला छान वाटतं. त्यामुळे तुम्ही असंच सपोर्ट करत राहा. चला तर मग आता आपण रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूया. सर्वप्रथम तर इथे मी 3 किलो chicken स्वच्छ पाण्यातनं धुवून घेतलेलं आहे. मी ते साधारणतः 3 ते 4 पाण्यातनं chicken स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि अशा प्रकारे मध्यम आकारामध्ये हे पीसेस कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लहान मोठे पीस करून घेऊ शकतात. आता आपण ह्याला मॅरिनेट करून घेऊया. इथे मी घरगुती मसाला 7 ते 8 चमचे वापरला आहे. तुमचा घरगुती मसाला कितपत तिखट आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. तसेच घरगुती गरम मसाला इथे मी 2 चमचे वापरते. ह्याऐवजी तुम्ही इथे chicken मसाला देखील जास्त घालू शकता. तसेच साधारणतः 5 चमचे इथे मी मीठ घालते. चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. तसेच आपण रस्स्यामध्ये नंतर बटाट देखील घालणार आहोत, त्यामुळे मी त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घालणार आहे. तसेच आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर 3 चमचे घातले, 3 चमचे हळद. इथे सर्व मसाले मी एकाच चमचीने घातलेले आहेत. तसेच इथे मी आला आणि लसूण अशा प्रकारे वाटून घेतलं आहे. मी पूर्णतः ह्याची पेस्ट केली नाही आहे, तुम्ही पेस्ट देखील ह्या ठिकाणी घालू शकतात. 4 चमचे इथे मी आलं आणि लसणाची पेस्ट घालते. नंतर आपण फोडणीला देखील थोडंसं आलं लसूण घालणार आहोत. तसेच इथे मी कोथिंबीरची देखील पेस्ट घेतले. साधारणतः 2 चमचे इथे मी कोथिंबीरची पेस्ट घालते. तुम्ही या ठिकाणी 3 चमचे धणे पावडर देखील घालू शकता. तसेच आपण इथे फ्रेश दही घेऊयात. इथे दही मी साधारणतः 150 ग्रॅम घेतले. शक्य असेल तितकं फ्रेश दहीच इथे वापरा. साधारणतः 1.5 ते 2 पळी इतकं तेल मी ह्यामध्ये घालते. आता हे आपण सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. इथे जर का तुम्हाला कसुरी मेथी घालायची असेल तर ती देखील तुम्ही इथे 2 चमचे क्रश करून घालू शकता, त्याने देखील फ्लेवर छान येतो.
तसेच मी इथे साधारणतः 1 दालचिनीचा तुकडा, 4-5 लवंग, 5-6 काळी मिरी, 2 तेजपत्त्याची पानं, 1 सुकी मिरची ह्याचं वाटण करून घेतले, ते देखील इथे मी 2 चमचे घालते. आता सर्व chicken आहे ते व्यवस्थित मिक्स करून झाले. आता आपण ह्यामध्ये अशा प्रकारे वाटी ठेवून देऊया आणि त्यामध्ये आपल्याला स्मोक द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे 2 ते 3 कोळसे मी गरम करून घेतल्यात. व्यवस्थित आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहेत आणि त्यावर नंतर अर्धी चमची तूप किंवा तेल घालून स्मोक द्यायचा आहे. ही स्टेप तुम्ही स्किप देखील करू शकतात जर का तुम्ही चुलीवर chicken बनवणार असाल. सर्वांकडे चुलीचा ऑप्शन अवेलेबल नसतो, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे स्मोक देऊन साधारणतः हे chicken 1 तासभर मॅरिनेट करत ठेवू शकता आणि नंतर गॅसवर तुम्ही ही चिकन करी बनवू शकता. शक्य असेल तर तुम्ही 2 तास देखील हे chicken मॅरिनेट करत ठेवू शकता. इथे मी तासभरानंतर चिकन करी बनवायला घेतले. त्यासाठी अशा प्रकारे इथे चुलीवर मोठं पातेलं ठेवून घेतले. त्यामध्ये मी साधारणतः आपली जी नॉर्मल वाटी असते ती इथे मी 2 ते 2.5 वाटी तेल घेतलेलं आहे. इथे तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु थोडंसं नॉनव्हेजला तेल जास्त वापरल्याने तरीसुद्धा छान येते. ह्यामध्ये मी 1 ते 1.5 चमची आलं लसूणची पेस्ट घातलं आहे. तसेच त्यामध्ये मध्यम आकाराचे 4 ते 5 कांदे व्यवस्थित भाजून घेतलेत आणि नंतर त्याचं वाटण करून घेतले, ते देखील ह्यामध्ये घालते. वाटण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तसेच 2 ते 3 तेजपत्त्याची पानं देखील आपण ह्यामध्ये घालूयात. आता आपण टोमॅटोची प्युरी घालून घेऊया. इथे मी पाव किलो टोमॅटो वाटून घेतल्यात. अगदी चमचीभर तेल टाकून मी ही टोमॅटो थोडीशी परतून घेतलेत आणि मग त्याची पेस्ट करून घेतली आहे. आता ह्यामध्ये अजून आपण 1 चमचीभर इतका काश्मीरी लाल मिरची पावडर घालूयात आणि हे वाटण छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तसेच अर्धी चमची इतकी हळद देखील आपण ह्यामध्ये घालूयात. वाटण तेलावर छान परतून घेतले आणि त्याला तेल देखील सुटले. आता वाटण शिजले, त्यामध्ये आपण chicken घालून घेऊया. मॅरिनेट केल्यामुळे चिकनला मसाले छान व्यवस्थित लागतात. आता हे chicken आपण असंच पाणी न घालता परतून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण दही घातले त्यामुळे त्याचं पाणी सुटते. आता आपण हे असंच साधारणतः 10 मिनिटासाठी अधूनमधून परतून घेणार आहोत. लगेच झाकण ठेवायचं नाही, थोडंसं परतून झाल्यानंतर आपल्याला ह्यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसवर असताना तुम्ही असं ढवळलं नाही तरीसुद्धा चालेल, परंतु इथे मी चुलीवर बनवते आणि इथे फ्लेम जास्त असल्यामुळे आपल्याला अशा प्रकारे अधूनमधून हे मिक्स करत राहायचं आहे. मध्ये मी असेच 9-10 कढीपत्त्याची पानं देखील घातल्यात, अगदी ऑप्शनल आहेत. तसेच मी 100 ग्रॅम इतकं खोबरं व्यवस्थित भाजून त्याचं वाटण करून ते देखील ह्यामध्ये घातलं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण इथे पाण्याचा जराही थेंब घातलेला नाही आहे, तरीसुद्धा ह्याला चिकनला थोडंसं पाणी सुटत चाललं आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवून देऊया.
तर अशा प्रकारे खोलगट परात ठेवते जेणेकरून chicken आहे ते तळाला लागणार नाही. इथे मी साधारणतः 3 ते 4 ग्लास इतकं पाणी गरम करून ह्या चिकनमध्ये घातलं आहे. तसेच साधारणतः 1 किलो इतकी बटाटी व्यवस्थित धुवून त्यांना कट करून मी ह्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला करीमध्ये बटाटी नको असेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. नंतर पुन्हा मी परातीमध्ये पाणी ठेवून ते chicken शिजवत ठेवलं होतं. आता chicken शिजलं आहे की नाही हे तुम्ही ह्या स्टेजला चेक करा. आणि इकडे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आणखीन 1 ते 1.5 चमची chicken मसाला ह्यामध्ये घालू शकता, नाही घातला तरी देखील चालेल. आणि इथे मी बारीक चिरून घेतलेली फ्रेश अशी कोथिंबीर घालते. आता ह्या स्टेजला तुम्ही इथे बटाट आणि chicken शिजले की नाही हे चेक करून घ्या. आता हे बटाट आणि chicken अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण हे पातेलं चुलीवरनं उतरवून घेऊया. ही चिकनची gravy झाल्यानंतर तुम्ही ह्यामध्ये 1 ते 2 चमची साजूक तूप घालू शकता, त्याने रशाला टेस्ट छान येते. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही देखील अशा प्रकारे चिकनची gravy एकदा नक्की बनवून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच घरगुती आणि सोप्या रेसिपींसाठी Cook With Nishu चॅनलला नक्की फॉलो करा. Thanks for watching this video.